The Daily Update News. Bodegaon gas cylinder चोरी प्रकरणातील आणखी 50 गॅस सिलेंडर जप्त करून एका आरोपीतास अटक करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस ठाणे दारव्हा, जिल्हा यवतमाळ यांची कारवाई. दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी फिर्यादी अमोल प्रकाश ठाकरे, राहणार बोदेगाव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ यांनी फिर्याद दिली की गुरुमाऊली ग्रामीण वितरक इंडियन गॅस एजन्सी, ग्राम बोदेगाव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ येथील गॅस सिलेंडर गोडाऊनमधून दिनांक 4 डिसेंबर 2024 ते 5 डिसेंबर 2024 रोजी रात्री दरम्यान अज्ञात चोरट्यांनी रिकामे व भरलेले असे एकूण 525 गॅस सिलेंडर, एकूण किंमत 13,13,784 रुपयेचे इंडियन कंपनीचं गॅस सिलेंडर चोरून नेले. अशा फिर्यादीवरून पोलीस ठाणे दारव्हा इथं गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्याचं गांभीर्य पाहता माननीय पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता यांनी गुन्हा उघडकीस आणण्याकरता मार्गदर्शक सूचना उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा श्री चिलुमुला रजनीकांत, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा व त्यांचे अधीनस्थ पथक, पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे दारव्हा यांना दिल्या होत्या. या अनुषंगानं तपास पथकांनी सदर गुन्ह्याचा तपास सुरू केला असता गुन्हा उघडकीस आणण्याकरता पथकानं तांत्रिक व गोपनीय खबरी नेमून संशयित वाहनाचा क्रमांक MH 26 AD 0697 असा प्राप्त करून सदर वाहन मालकीबाबत माहिती घेऊन तसेच इतर तांत्रिक बाबी पडताळल्या असता घटनेच्या दिवशी संशयित ट्रकचा चालक हा मोहसिन कुरेशी अब्दुल वाहेद कुरेशी, वयवर्ष 35, व्यवसाय चालक, राहणार अर्धापूर, जिल्हा नांदेड असल्याचं निष्पन्न झालं. वरून स्थानिक गुन्हे शाखा व दारव्हा पोलीस पथकांनी अर्धापूर, जिल्हा नांदेड गाठून प्राप्त माहितीप्रमाणे चालक मोहसिन कुरेशी यांचा शोध घेतला असता तो डोंगरकडा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली इथं 12 टायर मालवाहू ट्रकसह मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता त्यानं सदर गुन्ह्याची कबुली देऊन त्याने त्याच्या सोबतीला साथीदारांची नावं उघडकीस केली. वरून आज पावेतो केलेल्या तपासात आरोपी मोहसिन कुरेशी अब्दुल वाहेद कुरेशी, वयवर्ष 35, व्यवसाय चालक, राहणार अर्धापूर, जिल्हा नांदेड, दत्ता तुकाराम करपे, वयवर्ष 37, राहणार दिग्रस बुद्रुक, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली, सय्यद शकील सय्यद युसुफ, वयवर्ष 40, राहणार अर्धापूर, जिल्हा नांदेड यांना निष्पन्न करून दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी 50 गॅस सिलेंडर जप्त करण्यात आले आहेत. आज पावेतो एकूण 339 गॅस सिलेंडर व 12 टायर मालवाहू ट्रक असा एकूण 32,45,800 रुपयेचा मुद्देमाल जिल्हा नांदेड व हिंगोली येथून जप्त करण्यात आला.
गुन्ह्यातील इतर पसार आरोपी व उर्वरित चोरीचा मुद्देमाल याचा पोलीस पथकाकडून कसोशीनं शोध घेऊन पुढील तपास सुरू आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी द्वारवा श्री चिलुमुला रजनीकांत यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक श्राणोबा देवकुते, स्थानिक गुन्हे शाखा, पोलीस निरीक्षक विलास कुलकर्णी, पोलीस स्टेशन द्वारवा, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय महाले, स्थानिक गुन्हे शाखा, पोलीस उपनिरीक्षक शिवशंकर कायंदे, पोलीस स्टेशन द्वारवा, पोलीस हवालदार बबलू चव्हाण, सोहेल मिर्झा, किशोर झेंडेकर, मिथुन जाधव, अमित झेंडेकर, जितेंद्र चौधरी, महेंद्र भुते, अमोल सारक, युवराज चव्हाण यांनी यशस्वीरित्या पार पाडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.